तत्कालीन सरपंच Chandrakant बंडगर यांचं अपहरण की घातपात याविषयी अधिक तपास करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण आदेश सत्र न्यायालयानं पोलिसांना दिला आहे.
सोलापुरातील दुर्योधन तुळशीराम बंडगर, नागनाथ बन्ने आणि हिरेमठ स्वामी या तिघांनी संगनमत करून चंद्रकांत गुलाब बंडगर यांचं अपहरण केलं असं तपासात निष्पन्न झाल्याचं मत नमूद करून CID police Pune यांनी आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. परंतु चंद्रकांत बंडगर अद्यापही न मिळून आल्यामुळं त्याबाबतचा अधिक तपास करण्याचा आदेश सत्र न्यायाधीश जयदीप मोहिते यांनी पोलिसांना दिला. चंद्रकांत गुलाब बंडगर वय 42, सरपंच, राहणार परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ हे दिनांक 20 फेब्रुवारी 2009 रोजी बेपत्ता झाल्याबाबत बिभीषण बंडगर यांनी तक्रार दिली होती. त्यानंतर 25 फेब्रुवारी 2009 रोजी फिर्यादीनं आरोपी दुर्योधन, नागनाथ आणि हिरेमठ स्वामी यांनी व्यावसायिक आणि आर्थिक वादाच्या कारणावरून चंद्रकांत यांचं अपहरण करून घातपात केला असल्याची शक्यता असल्याचं नमूद करून मोहोळ पोलिसात आरोपींविरुद्ध फिर्याद दिली होती. या फिर्यादीच्या अनुषंगानं आरोपींविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात फक्त अपहरणाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानंतर या गुन्ह्यात आरोपींना अटक करण्यात आली होती. गुन्ह्याचं गांभीर्य पाहता 9 ऑगस्ट 2021 रोजी हा गुन्हा CID Pune यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. त्यानंतर तत्कालीन तपास अधिकारी, पोलीस उपाधीक्षक, गुन्हे अन्वेषण पथक यांनी CID पोलिसांनी गुन्ह्याकामी तपास करून चंद्रकांत बंडगर यांचं अपहरण आरोपींनीच केलं असं तपासात निष्पन्न झाल्याचं नमूद करून मोहोळ येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं. परंतु चंद्रकांत बंडगर यांचं पुढं काय झालं, त्यांचा घातपात झाला की काय याबाबत कोणताच तपास केल्याचं दोषारोपपत्रातून दिसून येत नव्हतं. दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर व्यथित होऊन फिर्यादींनी प्रथमतः मोहोळ येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्या कोर्टात प्रकरणाचा अधिक तपास करण्याबाबत पोलिसांना आदेश करावा असा अर्ज केला होता. परंतु मोहोळ येथील कोर्टानं त्यांचा अर्ज फेटाळला होता. त्यानंतर फिर्यादींनी ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांच्यामार्फत सोलापूरच्या सत्र न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल केली. फिर्यादीतर्फे असा युक्तिवाद करण्यात आला की CID पोलिसांच्या तपासाप्रमाणे आरोपींनी चंद्रकांत यांचं अपहरण केलं, परंतु चंद्रकांत यांचं पुढं काय झालं ते अद्याप मिळून आलेले नाही. त्यांचा घातपात केला की काय याबाबत कोणताही तपास दोषारोपपत्रात दिसून येत नाही. त्यामुळं चंद्रकांत हे मागील 15 वर्षांपासून सापडून येत नसल्यामुळं त्यांचा घातपात झाला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच चंद्रकांत हे अपहरणापूर्वी राजाराम दुधाळ यांच्याबरोबर गेले होते. राजाराम दुधाळ यांच्याबाबत कोणताही तपास झालेला दिसून येत नाही. तपासाच्या अनुषंगानं आरोपींची राजाराम दुधाळ यांची CDR, tower location आणि इतर व्यक्तींकडे तपास होणं गरजेचं आहे. याशिवाय वस्तुस्थिती न्यायालयासमोर येणार नाही, फिर्यादीला न्याय मिळणार नाही. हा युक्तिवाद ऐकून आणि मान्य करून सत्र न्यायाधीश जयदीप मोहिते यांनी आदेश पारित केला. आदेशात कोर्टानं नमूद केलं की तपासकामी चंद्रकांत जिवंत अथवा मृत सापडले नाहीत. पोलिसांनी अर्धवट आणि सदसद विवेक बुद्धीला न पटणारे दोषारोपपत्र दाखल केलं असून सविस्तर तपास होणं गरजेचं आहे, असं मत नोंदवून प्रकरणात अधिकचा सविस्तर तपास करण्याचा आदेश मोहोळ पोलिसांना दिला. यामध्ये फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट सिद्धाराम पाटील, ॲडव्होकेट चेतन रणदिवे तर आरोपींतर्फे ॲडव्होकेट राम कदम, ॲडव्होकेट अनिल मुसळे यांनी काम पाहिलं. सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी काम पाहिलं.
अपहरण केल्यानंतर त्या व्यक्तीचं पुढं झालं काय, त्याचा घातपात झाला का, तो पळून गेला का, किंवा तो व्यक्ती कुठं आहे, याच्याबद्दल दोषारोपपत्रात कोणतेही वाक्य न नमूद करता अर्धवट दोषारोपपत्र दाखल केले. त्याच्यामुळे अधिक तपास होणं गरजेचं होतं. त्यामुळे प्रथमतः मोहोळ येथील न्यायालयात या प्रकरणात अधिकचा तपास करावा, CHANDRAKANT BANDGAR यांचं काय झाले याचा निश्चित तपास करावा यावर मागणी करण्यात आली होती. परंतु मोहोळ येथील न्यायालयाने अर्ज फेटाळल्यानंतर त्या आदेशाविरुद्ध सोलापूर येथील माननीय सत्र न्यायाधीश जयदीप मोहिते साहेब यांच्या न्यायालयात रिव्हिन्यू अर्ज दाखल करण्यात आला. रिव्हिन्यू अर्जात सुद्धा आम्ही हेच मुद्दे मांडले की CHANDRAKANT BANDGAR यांचे अपहरण या आरोपींनी केले आहे या निष्कर्षापर्यंत जर पोलीस आले असतील तर निश्चितच शेवट CHANDRAKANT BANDGAR या तिघांच्या ताब्यात होते. त्याच्यानंतर ते आज सगळ्यात सापडलेले नाहीये. त्यामुळे त्यांचा घातपात झाला की ते पळून गेले की किंवा काय झालं त्या व्यक्तीचं याचा तपास होणं गरजेचं आहे. त्याशिवाय या फिर्यादीला न्याय मिळणार नाहीये. त्यामुळं या सगळ्या युक्तिवाद ऐकून न्यायालयाने मोहोळ पोलिसांना आदेश केला की या प्रकरणात अधिक तपास करा.